नमस्कार. घरात शिरू पाहणाऱ्या ऐश्वर्याला जानकीने घराबाहेरच अडवलेलं असतं आणि जानकी मोठ्याने बोललेली असते, ऐश्वर्या घराबाहेरच थांब. त्यावेळेला सारंग बोलतो, एक मिनिट जानकी वहिनी, तू माझ्या बायकोला असंच अडवू शकत नाहीस. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, एक मिनिट, तुम्ही काय बोलताय हे तुमचं तुम्हाला तरी कळतंय का सारंग भाऊजी? ज्या बाईमुळे आपलं घर उद्ध्वस्त झालं, ज्या बाईमुळे आपल्या नात्यामध्ये कडूपणा आला, त्याच बाईला आपण आपल्या घरात ठेवायचं का? मुळात मला तुमचं हे वागणं पटतच नाही. तुमचं हे वागणं बंद करा. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं आहे. तेव्हा लगेच मोठ्याने सारंग बोलतो, का जानकी वहिनी, तू जे काही बोलशील ते योग्य? जानकी वहिनी, प्रत्येक तुझ्या गोष्टीवरती आम्ही विश्वास ठेवायचा? एक गोष्ट लक्षात ठेव जानकी वहिनी, प्रत्येक वेळेला तुझं तेच खरं होणार नाही. तेव्हा लगेच सुमित्रा सारंगचं सणसणीत थोबाड फोडते आणि सारंगला बोलते, सारंग पुरे, मुळात जानकी आहे म्हणून हे घर टिकून आहे आणि तू जानकीशी अशा पद्धतीने बोलतोस. सारंग, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. अरे मला असं वाटलं होतं की तू सुधारलास, पण नाही सारंग, तू सुधारला नाहीस तर तू आमच्या भावनांशी खेळतोयस, आमचा अपमान करतोयस सारंग. मी तुला कधीच माफ करणार नाही. सारंग, तुझं हे वागणं बंद कर, नाहीतर एक दिवस खरोखर आम्हाला तोंड कशी आपटशील. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, आई आई तू असं बोलतेस? आई मी काय चुकीचं वागलो? त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, तुझी नाटकं बंद कर सारंग. ऐश्वर्याला धक्के मारत घराबाहेर काढणं, घरच्यांची मनं वळवण्याचा प्रयत्न करणं, घरच्यांसमोर असं सांगणं की बस आता सगळ्या गोष्टी व्यवस्थितच आहेत, पण तसं होत नाही सारंग, कारण मला तुमच्या या बोलण्याचा खूप त्रास होतोय. सारंग, एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुमचं हे वागणं अजिबात पटलेलं नाही. सारंग, तुम्ही अजिबात चुकीचं वागू वाईट वाटून घेऊ नका, पण आत्ताच्या आता तू इथून निघून जा. हे बोलणं ऐकून सारंग ऋषिकेशला म्हणतो, दादा हे घर जसं तुझं आहे तसं माझं सुद्धा आहे. तेव्हा मात्र सुमित्रा मोठ्याने बोलते, नाही हा सारंग, हे घर फक्त आणि फक्त ऋषिकेशचं आहे आणि या घरात कुणी राहायचं आणि कुणी नाही हा सर्वस्वी ऋषिकेशचा प्रश्न आहे. मागच्या वेळेला तू मला ब्लॅकमेल केलंस म्हणून मला तुला या घरात आणावं लागलं, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची सारंग, कितीही काही झालं तरी मी तुला या घरात राहू देणार नाही म्हणजे नाही. तू आत्ताच्या आता माझ्या डोळ्यासमोरून चालता हो सारंग. आणि खरोखर सुमित्रा ऐश्वर्यासहित सारंगला सुद्धा घराबाहेर ढकलते. तेव्हा मात्र सारंगचा सगळा प्लॅन फसलेला असतो. त्यावेळेला ऐश्वर्या मुद्दामून सुमित्राचे पाय धरते आणि सुमित्राला बोलते, आई प्लीज प्लीज मला एक शेवटची संधी द्या. आई प्लीज तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा.
तेव्हा लगेच मोठ्याने सुमित्रा बोलते, तुझी नाटकं बंद कर. मुळात तुझ्या या नाटकांचा माझ्याशी काही एक संबंध नाही आणि मला तर तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्नच करायचा नाही. मुळात खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायचंच नाही आहे. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो आणि सारंगला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सारंग मोठ्याने बोलतो, आई त्या तुझ्याशी एवढं नॉर्मल बोलतायत पण तू मात्र त्यांना अडीच तुडीच करतेस. आई असं का वागतेस? आई प्लीज ऐश्वर्याच्या मनाचा तरी विचार कर. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, मला कोणाच्याही मनाचा विचार करायचा नाही आणि हिच्या तर मनाचा अजिबात नाही. मुळात मी हिच्या मनाचा विचार का करू? ही कोण आहे? आणि खरं सांगायचं तर मी हिला ओळखतच नाही. त्यावेळेला मात्र ऐश्वर्या बोलते, आई असं का बोलताय तुम्ही? आई मला कळतंय तुम्हाला माझा राग आलाय, पण प्लीज I मला शेवटची संधी द्या ना. प्लीज I असं वागू नका ना. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, तुला संधी द्यायची म्हणजे घरात घरात कारस्थान करणाऱ्या बाईला आणायचं नाही बाबा, जमणारच नाही आम्हाला. तू आत्ताच्या आता इथून चालती पड आणि तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. सारंग तुला तुझ्या बायकोसोबत राहायचं आहे ना, मग तू राहा, मला काहीही काळजी वाटत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव सारंग, तू तुझ्या हाताने स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतोयस. अरे भरल्या घरातून तुला जायची हौस आले, मला नाही. आणि खरं सांगायचं तर सारंग तू आत्ताच्या आता तुझं तोंड इथून काळं कर. तुझ्यासारखा फसवणूक मुलगा मला या घरात नको आहे. मला खरंच कधी वाटलं नव्हतं सारंग की तू आमचा एवढा एवढा तिरस्कार करशील, आमच्यावरती एवढा रागराग करशील. ऐश्वर्याच्या मनात जागा निर्माण करण्यासाठी तू आमच्या विरोधात जाण्याचा प्लॅन करतोयस. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच हादरलेला असतो आणि सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, आई आई तू मला हवे तेवढे टोमणे मार, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, शेवटी तुझ्या हाकेला तुझा हा सक्काच मुलगा धावत येणार आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, सारंग सक्क सावत्र पहिल्यांदा मनातून काढून टाक, कारण तुझ्या वागण्याचा मला त्रास व्हायला लागलाय. एक गोष्ट लक्षात ठेवायची सारंग, उगाच नको त्या गोष्टी आमच्यावरती लादायच्या नाहीत आणि मला तर तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही, प्लीज इथून निघून जा. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो आणि सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या चला, जिथे आपल्याला किंमत नाही तिथे आपल्याला राहायची गरज नाही. ऐश्वर्या इथे तुमचा सारखा पान उतारा होतो, प्लीज ऐश्वर्या चला, इथे थांबायची गरज नाही.
तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, सारंग प्लीज मला आईशी बोलू दे, आई नक्की समजून घेतील आणि या मला घरात घेतील. त्यावेळेला जानकी बोलते, ऐश्वर्या तुझी नाटकं पुरे कर, काही झालं तरीसुद्धा तुझ्यासारख्या कारस्थानी मुलीला मी या घरात येऊ देणार नाही. आत्ताच्या आता तुझं थोबाड घे आणि इथून निघ. तेव्हा मात्र मोठ्याने सारंग बोलतो, जानकी वहिनी पुरे, माझ्या बायकोचा अपमान करायची गरज नाही. जानकी वहिनी येता जाता तू माझ्या बायकोचा अपमान करतेस, तिला नाही नाही ते बोलतेस, पण प्लीज हे सर्व थांबव, कारण मला तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, सारंग भाऊजी आम्हाला सुद्धा तुमच्या वागण्याचा त्रास होतोय, तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय हे तुम्हाला कळतच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची सारंग भाऊजी, काही झालं तरी सुद्धा तुम्हाला माफ करण्यात येणार नाही. तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला मात्र सारंग खूपच चिडलेला असतो आणि सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता कुणाचं काहीच ऐकायचं नाही. जे काही आहे ते सर्व तुमच्या समोरच आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची जानकी वहिनी, तू तू कारणीभूत आहेस मला या घरापासून तोडण्यासाठी. त्यावेळेला मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला सुमित्रा सारंगच्या थोबाडीत मारत सारंगला घराबाहेर ढकलते आणि म्हणते, जानकीला दोष देऊ नकोस, जानकी आहे म्हणून या घरात अजूनसुद्धा आम्ही सगळेजण नीट आहोत, नाहीतर तुझ्या बायकोनी आम्हाला कधीच गिळून खाल्लं असतं. मुळात मला तुझ्या बायकोशी बोलायचीच इच्छा नाही. सारंग तुझ्या बायकोला घे आणि इथून चालता हो आणि परत कधीच तुझं थोबाड दाखवू नकोस. तेव्हा मात्र सारंग हादरतो, त्याला काय करावं तेच कळत नाही, तो खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंगला त्याच्या चुकीची जाणीव होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.